पारगाव शिंगवे येथील शेतकरी म्हणजे बाबाजी काशीनाथ ढोबळे, पांडुरंग किसन ढोबळे, वाडावस्ती येथे आलेलं आहे. ही कौलारू घरं दिसतात आणि पहा, येथे अज्ञात कोण व्यक्ती येते काही माहीत नाही. गेल्या जवळजवळ 8-9 दिवसापासून अचानकपणे रात्रीच्या वेळेस ह्या घरावर काही समजा विटेचे तुकडे किंवा विटा, दगडी टाकल्याचं दिसून येतंय. पहा, हे समोर ते दृश्य दिसतंय. आता आपण त्या घरापाशीच आहे आणि नेमकं काय कारण आहे काय लक्षात येणार. संपूर्ण घर किंवा आजूबाजूचे त्यांचे भाऊबंद, घरातली माणसं सगळी जागी असतात. नेमकं काय कारण आहे काय लक्षात येत नाही. परंतु इथं बघा, ही जे विटा दगडी पडलेली दिसतात, काही कौलंसुद्धा फुटलेली दिसतात त्याच्यात बघा. तर हे संपूर्ण कुटुंब हैराण झाले. आजूबाजूचे लोकसुद्धा येतात आणि रात्रीच्या वेळेस थांबतात, परंतु थोडे इकडे तिकडे लोकं गेली किंवा सामसूम झाल्याच्यानंतर परत दगडी किंवा विटा अशा फेकल्या जातात आणि कौलं फुटली जातात. या समोर सगळं सगळं दृश्य दिसतं. नेमकं काय होतंय काय माहीत नाही. आता माझ्या समोर आहेत. काय नाव तुमचं?
सचिन ढोबळे.
सचिन ढोबळे. काय होतंय सचिन नेमकं?
रात्रीचं एक 9-10 वाजता आपण जर पाठीमाग घरासमोर थांबलो तर काही जाणवत नाही. नंतर आपण समजा जर वाटलं तर शांतता झाली तर घरात आलो, झोपल्यावरती एक 10-15 मिनिटांनी घरावरती दगड पडतात. पण दगड पडल्यानंतर आपण जर पाहिलं तर काही दिसत नाही. आणि जर आपण खिडकी वगैरे मधून पाहिलं तर दगडाची दिशा वगैरे काहीच दिसत नाही. अज्ञात व्यक्ती वगैरे असं काही आम्हाला असं दिसतच नाही. त्याच्यामुळे आम्ही खूप हैराण झाले.
किती दिवसापासून झालं?
एक 9 दिवस झालेले आज.
9 दिवस झाले.
हो.
आणि दररोज इथं किती लोक जागी असतात तुम्ही?
दररोज एक 20 लोक आहेत ना, एक 2 वाजेपर्यंत जागे असतात. त्याच्यानंतर काही न आढळल्यामुळे लोक आहेत ना, घरी जाऊन आम्ही एक दोघं जण आहेत ना फक्त घरामध्ये झोपतो. आणि त्यानंतर दगड आल्यानंतर आम्ही फोन करून बोलतो सगळ्यांना, ते काही दिसत नाही कुठून दगड येतो वगैरे काय.
रात्री झालं का परत?
हो, आज रात्री आम्ही 12 वाजेपर्यंत जागे होतो, एक 7 जण. 12 नंतर काय वाटलं, नंतर ते झोपायला गेले 5 जण आणि आम्ही दोघं जण घरात झोपायला आलो. एक 15 मिनिटांनीच लगेच दगड पडला. आम्ही बाहेर आलो पण काही दिसलं नाही तसं काही.
मग नेमकं विटा आणि दगडी येतात, काही खवलं किंवा काही घराचं नुकसान झालं का तुमचं?
आमचे 2 पत्रे फुटलेले आहेत, सिमेंटाचे पत्रे आहेत आणि कौलं सुद्धा एक 3 ते 4 फुटलेले आहेत.
आणि मग तुम्ही इथं समजा आता वाघाची भीती आहे का या भागात?
हो, वाघ पण आमच्या आहे ना घरापासून एक 200 फुटावरती वाघ आहे. पाठीमागे एक ओढ आहे, त्या ओढ्याला लपून बसलेला वगैरे असतो. आम्ही जर चेक करण्यासाठी गेलो काय आहे का काही,
हा, म्हणजे इकडे दगडी पाडल्याच्या नंतर तुम्ही
पाठीमागे पाहण्यासाठी गेलो तर वाघ एक वेळेस आम्हाला आडवा गेला होता.
अरे वा, म्हणजे बघा, म्हणजे सुद्धा हे सुद्धा भय आहे, इथं दगडी कोण टाकतंय किंवा माहीत नाही आणि तिकडं वाघ सुद्धा आहे.
हो, हे
आणि या संदर्भात पोलिसांना काही इन्फॉर्म केलं का तुम्ही?
पोलिसांना इन्फॉर्म वगैरे केलं होतं, पण पोलीस येतात, पाहून जातात. आमच्यासोबत पण पाठीमागं पण पाणी येतात, काही आहे का काही, पण ते काही जाणवतच नाही आम्हाला. पण पोलिसाला पण आमची विनंती आहे का बुवा जास्त संरक्षण द्यावं आम्हाला त्या बाबतीत.
जाणवत नाही. ठीक आहे. सार्थक, तुझं काय मत आहे रे, नेमकं काय करायला पाहिजे, कशामुळे होत असेल, काय एक अंदाज?
नाही, आता काय आमच्या कुठं वाद पण नाही कशाबद्दल, पण तरी दगडी येतात. त्याच्यामुळं हे म्हणजे अशी आश्चर्याची गोष्ट आहे की कसं काय दगडी येतात. बरं, आम्ही मागं पण बघतो, इकडे तिकडे फिरतो, पण आम्हाला कोणीच दिसत नाही दगडी टाकताना. तर मग याच्यावर म्हणणं एवढंच आहे की पोलिसांनी थोडीशी दक्षता घेतली पाहिजे हे, कारण रोजच चालू राहतं, खाली माणसं झोपतात. आता रात्री इथे शेजारी ते झोपले होते, त्यांच्या डोक्यापाशीच दगड पडला. मग हे अशी जर गोष्ट.
कोण झोपलं होतं?
सर राहतात तिथे एक पप्पा आणि ते बाडोत्री आहेत. ते झोपले होते, त्यांच्या कानापाशीच विटाचे तुकडे आणि ते पडले. तर मग असं झाल्यानंतर एखाद्याच्या डोक्यात जर पडला तर ते खूप म्हणजे एखाद्या जीवितहानी सुद्धा होऊ शकते. मग त्याच्यामुळं अजून थोडीशी दक्षता घेतली पाहिजे आणि हे लवकरात लवकर हा कोणी आरोपी असेल त्याला पकडलं गेलं पाहिजे.
तर मला सांगा, जवळजवळ 8वा 9वा दिवस आहे आणि किती वाजेपर्यंत तुम्ही जागताय, कसं आहे?
आम्ही जागतोय 4 वाजेपर्यंत. आता कालची गोष्ट तुम्हाला सांगतो, काल आम्ही जागे होतो 12 वाजेपर्यंत. आम्ही सगळे बाहेर बसलो होतो. बाहेर बसल्यानंतर तोपर्यंत एकही दगड आला नाही. मग सगळे कटाळून म्हटले आज काय दगड यायचे नाही, मग चला आता झोपू आपण सगळे.
झोपू.
मग सगळे आम्ही घरात गेलो, घराच्या कड्या लावल्या, झोपायला जाणार तेवढ्यात दगड पडले, इकडं 3 पडले, नंतर तिकडच्या घरावरती पडले, असे मग तिथून पुढे चालूच झाले. ज्यावेळेस माणसं शांत होतात त्यावेळेस दगडी चालू होतात.
आणि कोणी असं अज्ञात विसम दिसला का कुठं पळताना किंवा संशयास्पद काय हालचाली वाटल्या का तुम्हाला?
हालचाली नाही वाटल्या तशा. आम्ही एकदा गेलतो मागं, हालचाल थोडीशी वाटली होती म्हणून, पण मागं गेलो आणि वाघच दिसला डायरेक्ट.
वाघच दिसला.
हो, आणि मागं पण जायला भीती वाटते कारण वाघ सारखे दिसतात. त्या दिवशी पोलिसांना पण वाघ दिसला आणि त्या दिवशी जेव्हा पोलिसांची गाडी आली, पोलिसांच्या गाडी समोरच दगडी पडली होती त्या दिवशी, त्यांनी पण ऐकली होती ती दगडी, त्याची शूटिंग पण आहे आमच्याकडे.
आणि नेमकं म्हणजे समजा 8-9 दिवस झाले, लागोपाठ दररोज चालू आहे का?
रोज चालू आहे, रोज.
खाडा नाहीच.
आणि विटा आणि दगडी असतात मोठाले शिवाय?
विटा, दगडी, कपच्या याच्या फरशीच्या असं.
आणि म्हणजे त्याच्यामुळं काय काय फुटले घराचं नुकसान काय काय?
त्याच्यामुळं आता ह्या घराची कौलन हे फुटले, पत्रे फुटलेत, 2-3 जागी मोठमोठे असे बिळं पडलेले आहेत. आणि वाढोतरी आहेत, त्यांच्या घराची कौलं फुटलेली आहेत. आमचं पण शेजारची, आम्ही जिथं राहतो तिथं सुद्धा कौलं आणि बरेच कौलं फुटलेली, पडवीची जवळ 4-5 कौलं फुटलेली आहेत आणि इकडून एक मोठं बीळ पडलेलं आहे कौलाला.
म्हणजे दगड मारणं ठीक आहे किंवा दगड मारायचं काही कारण नाही, परंतु ते जर दुर्दैवाने एखाद्याच्या झोपत डोक्यात पडला किंवा कोणी काय एखाद्याचं लहान बाळ असते किंवा कोणी येत राहतं घरात आता, पण ते दुर्दैवाने अशी घटना होऊ नये यासाठी खबरदारी घेणं गरजेचं आहे.
हो.
आणि घरात दिवसा काही होत नाही ना तसं काही?
दिवसा काहीच नाही, रात्रीचं.
रात्रीचं.
हो. बरं, आता आम्ही जवळजवळ 7-8 हॅलोजन लावलेली आहेत मागं, इतका उजेड पडतोय की दिवसासारखंच सगळं.
रात्री. हां, हॅलोजन लावले आहेत ना?
हो हो.
हां, इथं समोर हॅलोजन पहा, म्हणजे हे पूर्णपणे आणि शिवाय घराच्या आसपास सगळी मोकळी जागा आहे. हे संपूर्ण बघा, हे घर सुद्धा म्हणजे कुठं बंदिस्त बाजूला नाही किंवा काय अडचण नाही आणि अशी घटना होते. हे पहा, संपूर्ण घराचा परिसर दिसतोय आपल्याला आता, पूर्णपणे मोकळं आहे आणि हॅलोजन सुद्धा दिसतात तिथं. आणि हे घर आहे समोरचं, तर ह्या घरावर अचानकपणे दगडी येतात आणि अशा पद्धतीने, हा अशा पद्धती, हा ह्या बाजूनी, ह्याच बाजूनी दगड येतात ना शक्यतो, कसं आहे?
इकडे आहे ना इकडे दगड आहे त्याच्यात. त्या साईडने असं या पूर्ण असं त्या साईड.
हा
इकडून इकडून केवढे परिसर
एवढ्याच परिसर.
असं ना?
हो का, दगडी हो का तिकडे आहेत, तशी दगडी असतात घरांवर आता
हा या.
हा हा
कालपासनं सिमेंटाचे दगड पडतात.
हा हा या नाही, हा या.
लई ते आले की नाही
तर हे नेमकं काय होतंय काय लक्षात येत नाही. आणि त्यांनी सांगितलं बाबा कोणाशी वादही नाही किंवा काय नाही, किंवा काय असेल तर त्यांनी समोर येऊन चर्चा करावी, पण अशा पद्धतीने छुप्या पद्धतीने काही करू नये. काय होतं या दुर्दैवाने आणि शेतकरी कुटुंबातली माणसं ही, आणि दिवसभर शेतात काम करायचं आणि रात्रीचं जर असं होत असेल तर, आणि शिवाय त्यांनी एकदा संशयास्पद वाटलं म्हणून त्यांनी वाघ म्हणजे जात असताना वाघसुद्धा दिसून आलाय. तर अशा पद्धतीने घटना होऊ नये यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. काय मत आहे तुमचं? काय नाव बाबा तुमचं?
बाबाजी कशा ढोबळे.
हां, नेमकं काय वाटतं?
काय रात्र 9 वाजल्यापासून काय वरीला दगड चालू व्हायच्यात, अर्ध्या तासाने अर्ध्या तासाने असं टाकीत राहत्यात.
हां हां
काय बारीला मध्ये तास दीड तासाचा घोटाळा करतात. माणसं थोडी झोपाय गेली, दरवाजा लावला का एक 5 मिनिटात परत चालू होते.
हां, मग
मग परत उठायचं, परत बाहेर यायचं, शेजारी पाजारी बोलायची, दिसत तर काहीच नाही.
हां हां, मग किती दिवस रात्रीचा पार असा असतो इथं पोरांचा?
असं आहे बा. हा, कमीत कमी 20 पोर राहते.
किती पोरं असतात तरी? असं का?
हा
मग ते समजा सामसूम झाल्याच्या नंतर मग दगडी येतात.
हा, त्याच्यावर 15-20 मिनिटांनी लगेचच गेली का बुवा आता काय नाही झोपा जाऊ द्या, का एक 10 मिनिटाच्या 15 मिनिटाच्या लगेच फरकाव चालू होत्या.
हां, मग याच्या आधी कधीच असं झालं नाही ना?
कधीच नाही.
मग गेले 8-9 दिवस झाले दररोज चालू आहे.
हा, 9 दिवस झालेत कंप्लीट चालू आहे.
आणि पोलिस येऊन गेले, त्यांनी पाहिलं का?
हा, पोलिसांनी पाहिले, त्यांच्या गाडीमोर सामने एक दगड पाडला.
असं ना?
हा,
म्हणजे बघा ह्या घटना कशा होतात किंवा काय काय म्हणजे दगड टाकून काय फायदा होतो माहीत नाही, पण एक अंधश्रद्धेसारखंच दिसतंय आणि कुठंतरी त्रास देण्याच्या उद्देशाने चालू आहे. आता पारगाव पोलीससुद्धा याचा समजा शोध घेतात किंवा काय, परंतु अशा घटना होऊ नये यासाठी सुद्धा उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता पूर्ण परिसर दिसतोय हा
आमचा कोणत्या संघ वाईटपणा नाही किंवा कोणत्या दुखावरची खपली काढणार नाही.
हां हां, बरोबर आहे. आणि आपलं शेती आणि तुम्ही, बरोबर आहे.
हा,
म्हणजे तुम्ही बघा, असं हे सांगतात शेतकरी का आमचं कोणाशी वाईटपणा नाही किंवा कोण वाद नाही आणि अशा घटना घडतात. समजा कोणाचा जरी दुर्दैवाने वाद असेल तर त्यांनी समोर यावं किंवा गावात जावं, चार लोकांसमोर मिटिंग करावी आणि त्यांच्या मनातलं काय किलमिश असेल ते काढावं.
हा,
परंतु दगडी टाकून काय फायदा होणार आहे? एखादी घटना घडू शकते, एखाद्याच्या डोक्यात पडू शकतो आणि
काही वाईटपणा असला तर लगेच आम्ही सॉल्व करू शकतो ना.
हां हां,
या वस्तीवरच कोणीच नाही टाकणार नाही असं, कारण त्या दिवशी सगळेजण एकत्र बसले होते तेव्हा सुद्धा दगडी येत होती.
आहे ना, आहे ना. मग रात्रीचं सगळे एकत्र पोरं होते.
हा, एकत्र सगळी पोरं, मग आम्हाला तो संशय आलता, मग आम्ही सगळी इथली पोरं जी आहेत ती इथं घरापुढं सगळी बसवली, पण तरी दगडी पडत होती सगळी.
हां हां
एक पोरग म्हणजे असं नव्हतं की घरी होतं, पण सगळी इथं बसली होती तरी दगडी पडत होती.
हां. किती पोरं होते त्यावेळेस?
तर जवळजवळ 20-25 जण असतील बसून एकत्र सगळे.
बसलो म्हणजे एकत्र बसले बुवा, आपण एकत्र बसू, आपल्यातलं कोण करतंय किंवा काय असं संशय म्हणून आपलं.
हा, आपल्यातले कोण, हा संशय म्हणून
हां, पण तुम्ही एकत्र असताना किती दगडी आले त्यावेळेस?
2-3 दगडी आले तेव्हा बसल्याच्या नंतर.
म्हणजे बसल्याच्या नंतर? बसल्याच्या नंतर सुद्धा दगडे आले. म्हणजे त्यांनी ते सुद्धा क्रॉस चेकिंग केलंय का व आपल्यातलं कोणी काय समजा टिंगल मस्करी किंवा इतर याच्यातून माध्यमातून करून, परंतु त्यानंतर सुद्धा दगडे आले. त्याच्यामुळं आता रात्रीचा पहारा चालू आहे आणि दररोज रात्री जागताय तुम्ही आणि जागून सुद्धा अजून काही त्याचं निष्पन्न होत नाही.
हो, निष्पन्न होत नाही.
प्रशांत बोंदे.
हां, काय काय घटना घडते इथं, कसं होतं सांग ना.
परवा रात्री आम्ही, माझा मित्र विशाल ढोबळे आणि मी इथं मुक्कामी आलो होतो
हां, या म्हणजे या घटनेसाठीच बुवा नेमकं काय होत्या?
घटनेसाठी. हां, तर 4 वाजेपर्यंत दगडी पडत होते.
हां
त्या भीतीने मी खाटाखाली झोपले आणि आमचा मित्र सचिन ढोबळे हा खुर्ची तोंडावर घेऊन झोपलाय.
हां हां, नंतर मग मग त्यावेळेस दगड आलता का? म्हणजे समक्ष तुम्ही पाहिलं दगड आले
आलं होते दगड, पाहिले 4 वाजेपर्यंत चाललं होतं असं.
आणि नंतर?
पोलीस आली होती, ते पोलीस राऊंडला येतात, त्यांना पुढं गेल्यावरती वाघ भेटला, ते तिथून रिटर्न आले आम्ही फोन केल्याच्या नंतर.
हां हां,
आणि पोलिसांची गाडी इथं असताना त्यांच्यासमोर दगड पडलाय.
त्यांच्या समोरही झाले.
हो,
आणि मग आता तुम्ही एक दिवस आलते का 2 दिवस तिथं? कसं मित्र म्हणून आपलं एक बुवा नेमकं काय होते बघायला, पण तुमच्या समक्ष या घटना घडलेल्या आहेत.
एक दिवस आलो होतो. हो हो, घडलेले.